परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आजची पंधरवडा न कळ ना श गट नंबर तीन व कळंब शाखेच्या सर्व सेवकांच्या सहकार्याने आजची पंधरवडा charcha baithak बाबाचे ज्येष्ठ सेवक जांगडेजी भाऊ यांच्या इथं नुकतीच सुरू झालेली आहे. या बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी इथं उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. गोरगरिबांचे कैवारी मानव धर्माचे संस्थापक महानत्यागी बाबा जुमदेवजी इथं उपस्थित आहेत, यांना माझा नमस्कार प्रणाम. सगळ्यांची वाराणसी आई इथं उपस्थित आहे, आईला माझा प्रणाम. तर आजच्या बैठकीचे अध्यक्ष ठाकरे काकाजी यांना माझा नमस्कार. वैद्य साहेब यांना माझा नमस्कार. इथं मध्ये ज्येष्ठ सेवक, सेविका, बालगोपाल सगळ्यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. पाही बैठक चार तत्व, तीन शब्द, पाच नियम आणि सेवकार घडलेले प्रॅक्टिकल अनुभव यावर आधारित असते. पण तुम्हाला असं एक प्रॅक्टिकल अनुभव सांगतो. भंडारा जिल्ह्यामध्ये चांदपूर गाव आहे. चांदपूर गावाचा तुम्हाला अनुभव सांगतो. आपली एक शेवकीनबाई होती, त्यांच्या इथे शेती वगैरे होती. धानाला बिमारी वगैरे लागली असेल, त्यासाठी ती बाईनं तीर्थ केला. तीर्थ केला, ती वावरामध्ये गेली. वावरामध्ये गेली, तीर्थ तिनं अगोदर शिंपायला पाहिजेत होतं, पण तिनं का केलं, तिच्यामध्ये मोह आला, ती कचरा दिसला, त्या तिनं तीर्थाची बॉटल धुऱ्यावरती ठेवली आणि ती कचरा काढायला गेली. कचरा काय काढता काढता ती तिथंच थांबली. तिच्या आठवण विसरून गेली का तिथं आपली तीर्थाची बॉटल ठेवलेली आहे. तेवढ्यामध्ये एक तिथं दारू दारुड्या माणूस आला. त्याने त्या बाईला विचारलं, बाईमध्ये प्यायचं पाणी आहे का? त्या बाईनं म्हणलं नाही आहे पाणी. तोच त्याच्या पायाला ते बाटल लागली आणि ते बाटल पाणी समजून त्यानं पिऊन घेतलं. जसं त्यानं ते पाणी पिलं तसं तिला नागानं डंस केला. डंस केला, त्याच्यानंतर त्यांनी दवाखान्यात जाण्यासाठी तयारी केली आणि तेवढ्या कार्यकर्त्याला सुद्धा फोन लावला. फोन लावला, कार्यकर्ता काही सेवकं घेऊन आला आणि त्यानं तीर्थ बनवून दिला. आता तीर्थ किती बनवला ते मला मुद्दाम माहीत नाही आहे, मी दुसऱ्याकडून हा margdarshan घे ऐकलेला आहे. त्या तीर्थावर त्या बाईला आराम पडला, दवाखान्यात जायची गरज पडली नाही. पहा भगवंताची किती महान कृपा आहे ना, आपला भगवंत किती दयाळू आहे. त्या तीर्थावर सापाचा जहरसुद्धा उतरून गेला. पण त्या बाईला किती चूक केली. अगर जाताबरोबर त्या बाईने जर ते तीर्थ त्या धानावरती शिंपडून दिलं असतं ते अशी गोष्ट आली नसती. आणि त्या तीर्थाची तिनं अपमान केला अपमान केला आणि ते तिच्या भोगत पण भोगायला लागलं.
तसंच तुम्हाला सांगतो, माझ्या सासुराची गोष्ट आहे. मी साध्या कार्यामध्ये होतो त्यावेळेस त्यांच्याही धानाला अशी बिमारी लागलेली होती.
आतमध्ये टाकलं नाही का? तर तिकडे बोलावं म्हणजे ना बायाले.
तर त्यांनी सहाशे रुपयाची औषधी घेतली आणि सकाळीच आमची आदत होती की आम्ही सकाळी विनंती झाली की आम्ही फोन करत होतो. त्यांनी सांगितलं तर म्हणजे बिमारी लागली आहे म्हणजे आम्ही दवाई मारायला चाललो म्हणे. तुम्ही एक काम करा म्हटलं, आपल्या भगवंताची महान कृपा आहे, तुम्ही म्हटलं विनंतीला बसता तेव्हा म्हटलं तीर्थ करून घ्या म्हटलं, तीर्थ करून त्या धानावर शिंपटा म्हटलं, बिमारी दूर होईल म्हटलं. त्याच प्रकारे त्याने तीन दिवस तीर्थ केला आणि धानावर शिंपटला, ते सहाशे रुपयाची औषध जशाला तशीच पडून राहिली आणि आजूबाजूची बिमारी होती जशाला तशीच राहिली, पण यांच्या जे वावरात जे होतं ते पूर्ण बिमारी दूर झाली. अशा प्रकारे आपल्या भगवंताची महान कृपा आहे. एवढेच बोलून मी आपले दोन शब्द समाप्त करतो. या पंधरा दिवसामध्ये माझ्याकडून माझ्या परिवाराकडून म्हणतात कळत ना कळत आम्ही चुकलो भगवंता, त्या चुकीची भगवान बाबा हनुमानजी क्षमा करतील, तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी क्षमा करतील, आई वाराणसी आम्हाला क्षमा करतील.
श्यामसिंग भाई या असे.
इथं बसले सेवक सेविका बालगोपाल सगळ्यांना मी क्षमा मागतो ना आपले दोन शब्द इथं समाप्त करतो. सगळ्यांना माझ्या मानतो.